आज आपण कोथिंबीर वडी बनवतोय. हे बघा, देठं आहेत, कोवळी देठं असतील ना तर असं देठासकट बघा मुळा फक्त कापून टाकते अशी. तुम्ही असं करून बघा. मुळं ठेवायला ताट करूया. हे बघा, हे बघा असं अशा पद्धतीने ना, हे बघा ही देठं आहेत बघा, असं कापून घ्यायचे. हे बघा मी तुम्हाला दाखव. आपण ना हे बघा अशी कोथिंबीर आहे ना बारीक मस्त चिरून घेऊया. जास्त पानं बारीक करायची आवश्यकता नाही, जरा पानं छान वाटतात, अगदीच बारीक नाही चिरायची. हे बघा आपल्याला हवं तसं. हे बघा आपण अशी कोथिंबीर ना चिरून घेतलेली, हे बघा अशी चिरून घ्यायची. हा आपण लसूण आणि मिरचीचा ठेचा करून घेतला आहे. कोथिंबीर वडी घालूया त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये एक जो ठेचा बनवला आहे ना त्याच्यामध्ये मिरची घेतली ना ती आपल्या आपल्याला किती तिखट हवं आहे ना त्यानुसार घ्यायचं. आणि लाल तिखट हे बघा, तर जसं आपल्याला पाहिजे ना लाल तिखट तसं बघा. लाल तिखट पण आपल्या चवीनुसार घ्यायचं, कितपत आपल्याला तिखट आवडतं त्यानुसार तिखट घ्यायचं, आपल्या चवीनुसार तिखट आवडतं. आणि थोडासा माझ्याकडे गरम मसाला आहे, घरचा गरम मसाला आहे हा बघा, तो घेते थोडासा. हे बघा थोडासा चवीला हळद थोडीशी, जिरे घेते हे बघा, जिरे असा थोडंसं हातावर चोळून घ्या. तीळ आहेत हे बघा, तीळ थोडे घ्या. आणि मीठ चवीनुसार मीठ. हे बघा आता मी हे एवढं घातलं आहे, अजून आपल्याला कोथिंबीरमध्ये घालताना आपण बघूया चव हवं असेल तर थोडंसं अजून त्यात मीठ घालूया. हे बघा आता हा मिरची आणि लसूणचा ठेचा आपण कोथिंबीरमध्ये घालूया. हे बघा आणि हे जे मसाले आपण घेतलेले आहेत ते घालूया.
बेसन पण ह्या कोथिंबीरीमध्ये जेवढं मावेल ना तेवढं घालायचं, अगदीच काय जास्त पण घालायचं नाही. आपण कोथिंबीरीला असा मिक्स करून घेऊया. हे बघा, बेसन घालूया, तर जेवढं मावेल तेवढं. मी अंदाजानेच करते, असं मापाने वगैरे आपल्याला ते जेवढं त्या कोथिंबीरीमध्ये बेसन घट्ट मस्त गोळा होईल, अगदी जास्त पण घालायचं नाही आणि कमी घालायचं. मळून घेऊया. बघा हे असं मी ना मीठ थोडंसं अजून घालते याच्यामध्ये. आपण मग अशी घातलं आहे मीठ, थोडंसं मला थोडंसं पाणी घ्यायचं, घट्ट असं गोळा मळता येईल असं, जास्त नाही. झटपट होणारी आहे, करून बघा एकदा. बेसन घेते अजून, कोथिंबीर जास्त आहे त्यामुळे थोडंसं बेसनाचं प्रमाण पण त्यात लागेल. बघा कोथिंबीरमध्ये आपलं सगळं गोळा बनवून रेडी आहे. आता ना ह्याच्यावर आपण वाफवून घेऊया. केलं हे बघा, हे मी असं लांबट आकार देऊन असं आपण वाफवून घेऊया. हे बघा हे असं, हे बघा हे अशा ना वळकुट्या करून घेतल्यात मी कोथिंबीर, आणि हे आता वाफवून घेऊया आपण. हे बघा आपण वाफवायला ठेवलं आहे. आता ना ह्या वड्या आपण दहा ते पंधरा मिनटं चांगल्या वाफवून घेऊया. आपल्या ना वड्या वाफवून झालेल्या आहेत. हे बघा अशी ना सुरी आहे ना, स्वच्छ सुरी अशी वा बघा स्वच्छ आली आपली सुरी आहे ना. वाफवून झालेल्या आहेत, पंधरा मिनटं वाफवल्यात आपण. आता ह्याच्या आपण वड्या पाडूया गार झाल्यावर आणि मस्त शॅलो फ्राय करून घेऊया, किंवा तुम्हाला हवं तर डीप फ्रायसुद्धा करू शकता. हे बघा आपल्या असं आपण वड्या वाफवून घेतल्या ना, त्या गार झाल्या. हे बघा गार झाल्या, तर आपण आहे ना ह्याच्या वड्या पाडून घेऊया. सुरीला थोडंसं तेल लावलं, गेलं गेलं. हे बघा हे ना, हे अशा वड्या पाडून घ्यायच्या, वड्या कापून घ्यायच्या आणि आता आपण ह्या शॅलो फ्राय करूया.
आता हे आपण तळून घेऊया. शॅलो फ्राय करते. तुम्हाला डीप फ्राय करायचं असेल तर डीप फ्रायसुद्धा करू शकता. घ्यायच्या आता ह्या. हे बघा, जसं एक बाजूने फ्राय झालं. हे बघा ना, असं रंग छान आला ना याला. अशा ना मस्त बघा रंग छान आला याला. आपण मस्त खरपूस तळून घेऊया, शॅलो फ्राय करून घेऊया. हे बघा मस्त. चला, हे बघा मित्रमैत्रिणींनो, आपल्या कोथिंबीर वड्या तयार झाल्या आहेत खायला, खुसखुशीत, अगदी खमंग खुसखुशीत. नक्की करून बघा. याच्यामध्ये आपण आपल्या खमंग खुसखुशीत कोथिंबीर वड्या तयार आहे. करून बघा नक्की, तुम्हाला खूप आवडतील. आणि याच्यामध्ये करून बघा, खूपच टेस्टी झालेली आहे, छान अगदी. Thank you.